हरिभक्त परायण मल्लय्या नारायण बोगा महाराज प्रतिष्ठान सोलापूर व मार्कंडेय जनजागृती संघ सोलापूर आयोजित श्री क्षेत्र पंढरपूर येथे अखिल आंध्र साधू परिषदेचं अठ्ठावन्नावी महासभा सोमवार दिनांक एकोणतीस जानेवारी ते एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी श्री श्री पराविद्यानंदगिरी माताजी, अध्यक्ष, अखिल आंध्र साधू परिषद यांच्या मार्गदर्शनाखाली अन्नदान सेवा कार्यक्रम व देणगी स्वरूपात स्वीकारले जातील. आपले विनीत श्री मार्कंडेय जनजागृती संघ. संपर्क किशोर व्यंकटगिरी, पंच्याण्णव बावन्न एकवीस शहाऐंशी एक्केचाळीस. पंच्याहत्तरावा प्रजासत्ताक दिनानिमित्त श्री नीलकंठेश्वर सोशल फाउंडेशनच्या वतीनं भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलंय. कार्यक्रमाची सुरुवात ज्ञाती संस्थेचे माजी अध्यक्ष व विश्वस्त दीनानाथ धुळम यांच्या शुभहस्ते झेंडा फडकवण्यात आला. यावेळी विश्वस्त शंकर बटगिरी, विश्वस्त व शिक्षण संस्थेचे संचालक श्रीनिवास बंदगी, प्रेसिडेंट सुनील धुळम, अध्यक्ष हनुमंतू मिठ्ठा, सुमित गडगी, सतीश कुनी, नरसिंग म्हणता, रवी नागेली, अनिल मादगुंडी, लखन रुमांडला, लखन मिठ्ठा, अनिल आरकेल, अंबादास म्हणता, सूत व्यापारी श्रीधर दंडी आदी उपस्थित होते. यावेळी शंकर बटगिरी यांनी प्रस्तावना केली. दीनानाथ धुळम यांनी मनोगत व्यक्त केलं. आभार प्रदर्शन सुनील धुळम यांनी मांडले. यावेळी रक्तदान शिबिरामध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला.
झेंडावंदन व रक्तदान शिबिर आयोजिलेले आहे. हे अतिशय स्तुत्य उपक्रम असून रक्तदान एक श्रेष्ठ दान आहे. रक्तदान म्हणजे राष्ट्रीय प्रतिज्ञेचे प्रतीक आहे, राष्ट्रीय एकात्मतेचे प्रतीक आहे. सोशल फाउंडेशनने असंच सामाजिक कार्यक्षेत्रात भरारी घ्यावा, त्यांच्या पाठीशी आम्ही सर्वजण समाज बांधव आहेत, असंच त्यांना शुभचिंतन करतो.
यंदाच्या सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त पहिल्यांदाच आम्ही श्री नीलकंठेश्वर सोशल फाउंडेशनच्या वतीने राष्ट्रीय एकात्मतेचे प्रतीक म्हणून एक कोणते तरी आपण सामाजिक उपक्रम राबवावे या या इच्छेपोटी सर्व सभासदांनी विचारविनिमय केल्यानंतर रक्तदान हा सर्वश्रेष्ठ दान आहे असं कळाल्यानंतर चर्चेअंती आम्ही तो कार्यक्रम राबवण्याचा या ठिकाणी आम्ही उप- पुरेपूर विचार करून या ठिकाणी आज अ, राबवायचा प्रयत्न आम्ही या ठिकाणी केलेला आहे. या ठिकाणी आपल्या समाज बांधवांनी युवक ज जास्तीत जास्त युवक वर्गाने या ठिकाणी रक्तदान करून एक रुग्णांच्या सेवा करून एक पुण्यपदरी पाडून घ्यायची एक सुंदर असा सुवर्णसंधी या ठिकाणी उपलब्ध करून देते सोशल फाउंडेशनने.
हरिभक्तपरायण मल्लय्या नारायण बोगा महाराज प्रतिष्ठान सोलापूर व मार्कंडेय जनजागृती संघ सोलापूर आयोजित श्री क्षेत्र पंढरपूर येथे अखिल आंध्र साधू परिषदेचं अठ्ठावन्नावी महासभा सोमवार दिनांक एकोणतीस जानेवारी ते एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी श्री श्री पराविद्यानंदगिरी माताजी, अध्यक्ष, अखिल आंध्र साधू परिषद यांच्या मार्गदर्शनाखाली दररोज पहाटे सुप्रभातम, सकाळी गीता पारायण, होम हवन, पूजा, भगवद्गीता पठण, हरिपाठ, चक्रभजन, सत्संग व महाप्रसाद होणार आहे. दिनांक अठ्ठावीस जानेवारी रोजी भव्य शोभायात्रेचं आयोजन आहे. या धार्मिक कार्यक्रमास सद्गुरू श्री गहिनीनाथ महाराज औसेकर, सह अध्यक्ष, श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती पंढरपूर, सद्गुरू श्री ब्रह्मश्री शिवपुत्र महास्वामीजी, श्री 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 बसवारूढ महास्वामीजी मठ ट्रस्ट सोलापूर यांची विशेष उपस्थिती लाभणार आहे. या धार्मिक कार्यक्रमास अन्नदान सेवा कार्यक्रम व देणगी स्वरूपात स्वीकारले जातील. आपले विनीत श्री मार्कंडेय जनजागृती संघ. संपर्क किशोर व्यंकटगिरी, पंच्याण्णव बावन्न एकवीस शहाऐंशी एक्केचाळीस.